महायुतीचं सरकार आहे आणि चार महिन्यांनी आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत विधानसभेमध्ये त्यामध्ये सुद्धा त्यांना फार म्हणजे फटका बसेल एक लोक फटका बस तर लोकसभेचा फटका बसलेलाच आहे त्यामुळे हा हे जर टाळायचं असेल तर तुम्हाला मधला मार्ग काढायला का पाहिजे तो फॉर्मुला जर लावला तर आरक्षण ओबीसीला धक्काही लागत नाही आणि यांना आरक्षण मराठ्यांनासुद्धा आरक्षण देता येईल परंतु सरकार चुकावर चूक करत आहे तर आता सगळ्या हो सोयऱ्याच्याबद्दल तुम्ही कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार परंतु मग मधून आरक्षण देण्याच्या बाबतीत काय भूमिका आहे सरकारची ती त्यांनी जाहीर करावी ओबीसीमधून आरक्षण देऊ शकत नाही सगळ्या सोयऱ्यांचा जी आर जर काढला तर आणि इम्प्लिमेंटेशन जर केलं सरकारने तर ओबीसीचं प्रचंड नुकसान होणार आहे शैक्षणिक नुकसान नोकरीविषयक आणि राजकीय नुकसान पण होणार पण त्याचबरोबर राज्य सरकार म्हणजे आता जे महायुतीचं सरकार आहे आणि चार महिन्यांनी आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत विधानसभेमध्ये त्यामध्ये सुद्धा त्यांना फार म्हणजे फटका बसेल एक तर लोकसभेचा फटका बसलेलाच आहे त्यामुळे हा हे जर टाळायचं असेल तर तुम्हाला मधला मार्ग काढायला कर, पाहिजे की जेणेकरून ओबीसीला दकाय लागू नये आणि मराठ्याला आरक्षण मिळेल यासाठी मी अनेक वेळा सुचवलेलं आहे की देशामध्ये आपण जो नवीन फॉर्म्युला दिला होता भारतरत्न कर्पुरी ठाकूर फार्म्युला म्हणजे फेमस आहे तो फार्म्युला जर लावला तर आरक्षण ओबीसीला धक्काही लागत ला नाही आणि यांना आरक्षण मराठ्यांनासुद्धा आरक्षण देता येईल परंतु सरकार चुकावर चूक करत आहे आता धराजी पटलांची नेमकी मागणी काय तर त्यांची मागणी आहे की सगळे सोऱ्यांचा जी जी आर अंमलात आणावा आणि त्यानंतर ओबीसीमधून आरक्षण द्यावे तर आता सगळ्या सोऱ्याच्याबद्दल तुम्ही कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार परंतु मग ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या बाबतीत काय भूमिका आहे सरकारची ती त्यांनी जाहीर करावी ओबीसीमधून आरक्षण देऊ शकत दे। नाही आणि म्हणून सब कॅटेगरेशन करणं ओबीसीचं आणि वेगळं आरक्षण त्यांना देणं हाच एक पर्याय पर्य पर्याय आहे आपल्यासमोर त्याच्यामुळे जरांगे पाटील यांची मागणी जी आहे ती एका अर्थाने रास्त आहे पण सरकार चुकीचा निर्णय घेत आहे आणि याचा फटका सरकारला बसल्यामुळे राहणार नाही ओबीसीला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही अशी ग्वाही जे आहे ते वारंवार मुख्यमंत्री देखील देताना पाहायला मिळतात अत्यंत चुकीचं आहे मुख्यमंत्री मोदय ला कसं काय सांगतात की ओबीसीला धक्का लागणार नाही मग ओबीसीला धक्का जर लागला नाही लागणार नाही तर मग जरांगे पाटलांना आरक्षण कसं मिळेल दोनपैकी एक गोष्ट होईल एक तर जळांगे पाटील यांना आरक्षण मिळू शकते ओबीसीमधून किंवा मग ओबीसीला धक्का लागणार नाही या दोन्ही गोष्टी होऊ शकत नाही त्यासाठी कर्पुरी ठाकूर फॉर्मूला सब कॅटेगरेशन करून वेगळं आरक्षण देणं हाच एक उपाय आहे त्यावर कोणी बोलत नाही त्यावर कोणी अभ्यास करत नाही फक्त सांगतात की ओबीसीला धक्का लागू देणार नाही हे तर पूर्वी सांगत होते आणि धक्का तर लागलेलाच आहे आणि आणखी धक्का देऊ पाहत आहे सरकार त्याच्यामुळे हे सरकारला फार जड जाणार आहे स माझी सरकारला विनंती आहे की जे उपोषणकर्ते जे बसले आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला लिहून पाहिजे की आम्ही ओबीसीला धक्का लावू देणार नाही ओबीसी दे मजूर देणार नाही आणि इकडे जरांगे पाटील म्हणतात की मी ओबीसी मजूर घेतल्याशिवाय राहणार नाही मग हे कुठ कुठलं खरं होणार आहे एक महिन्याचा वेळ दिलेला आहे धनांगे पाटीलनी त्याच्यापूर्वी तोडगा करायला पाहिजे थोडं निघू शकतो आपलं जे आरक्षण आहे ते, ते संविधानिकदृष्ट्या आपण वाढवून देऊ शकतो कारण एफरिकल डाटा आपल्याला मिळालेला आहे त्याचा विचार कधीच कर सरकार करणार आहे मी वारंवार सांगतो की एम्फेरिकल डाटा मिळाल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आपल्याला आरक्षण वाढवून देतात महाराष्ट्रामध्ये पण त्यावर कोणीच बोलत नाही कोणी विचार करत नाही त्याच्यावर काही चर्चा नाही आणि उपमुख्यमंत्री सांगतात की आम्ही सगळ्या ओबीसीच्या ने, नेत्यांची आम्ही चर्चा करू कोणाशी चर्चा करताय तुम्ही फक्त भुजबळशी चर्चा करताय आणि त्यामुळे भुजबळ म्हणजे काही ओबीसी नाही आहे भुजबळ म्हणजे काही सर्वार्थाने सगळ्या ओबीसीचं काही कल्याणकार करणारे व्यक्ती नाही आहे